इयत्ता सहावी, विषय इतिहास, घटक दुसरा, इतिहासाची साधने. निर्मिती श्री प्रमोद उत्तम सोनवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडे बुद्रुक, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. कोणत्याही देशाच देशाच्या इतिहास लेखनास प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या उपयोगी पडणाऱ्या साधनांना इतिहासाची साधने असे म्हणतात. आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही अस्तित्वात आहेत. त्यांनी कोरून ठेवलेले विविध लेख आपल्याला सापडले आहेत. या साधनांच्या मदतीने आपल्याला इतिहास कळू शकतो. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य आणि ऐतिहासिक कागदपत्रे यांच्या आधारे आपल्याला इतिहास कळतो. या सर्वांना इतिहासाची साधने असे म्हणतात. इतिहासाच्या साधनांचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात: भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. सुरुवातीला आपण पाहणार आहोत भौतिक साधने. पूर्वीच्या काळातील मानवाने वापरलेल्या अनेक वस्तू उत्खननात सापडलेल्या आहेत. त्यावरून पुरातन मानवाच्या समाज जीवनाविषयी माहिती मिळते. भौतिक साधने हे आपण आता चित्रांद्वारे पाहणार आहोत. सर्वप्रथम आहे खापराचे तुकडे. पुरातन वस्तूमधील खापराच्या तुकड्यांचे आकार, रंग, नक्षी यांवरून ही भांडी कोणत्या काळातील असावी याचा अंदाज बांधता बांधता येतो. दागदागिने आणि इतर वस्तूंवरून वरून मानवी समाजाच्या परस्पर संबंधांची माहिती मिळते. धान्य, फळांच्या बिया, प्राण्यांची हाडे यांवरून आहाराची माहिती मिळते. वेगवेगळ्या काळात माणसाने बांधलेल्या घरांचे आणि इमारतींचे अवशेष सापडतात. याशिवाय नाणी, मुद्राही सापडतात. या सर्वांच्या सहाय्याने मानवी व्यवहारांची माहिती होते. या वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात.
इतिहासाच्या साधनांच्या साधनांचा दुसरा प्रकार आहे लिखित साधने. अश्मयुगातील माणसाने त्याच्या जीवनातील अनेक प्रसंग आणि भावना चित्रांद्वारे व्यक्त केल्या आहेत. माणूस सुरुवातीला प्रतीके, चित्रे यांचा वापर नोंदी ठेवण्यासाठी करत असे. लिपीचा विकास झाल्यावर सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा उपयोग लिहिण्यासाठी केला जाई. या साहित्यावरील मजकूर अनुकुचीदार साधनाने कोरलेला असे. कालांतराने अनुभव व ज्ञान जसजसे वाढत गेले तसे अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर किंवा तांब्याच्या पत्रांवर कोरून ठेवली. याशिवाय धार्मिक, सामाजिक स्वरूपाचे ग्रंथ, नाटके, काव्य, प्रवासवर्णने तसेच शास्त्रीय विषयावरील लेखन झाले. या साहित्यातून त्या त्या काळाचा इतिहास समजण्यास मदत होते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. इतिहासाच्या लिखित साहित्यांचा परिचय आपण चित्रांद्वारे करणार आहोत. भुर्जपत्रे. भुर्ज वृक्षाच्या सालीपासून तयार केलेले पत्रे म्हणजेच भुर्जपत्रे होय. भुर्ज वृक्षाच्या सालीपासून <clears throat> भुर्जपत्रे बनवली जातात. भुर्ज वृक्ष प्रामुख्याने काश्मीरमध्ये आढळतात, म्हणजेच हिमालय पर्वतात. पुढचं आहे शिलालेख. दगडावर कोरलेला लेख म्हणजे शिलालेख होय. शिलालेख. ताम्रपट. तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या लेखाला ताम्रपट असे म्हणतात. मौखिक साधने. इतिहासाच्या साहित्यातील तिसरा प्रकार आहे मौखिक साधने. ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य लिहून ठेवलेले नसते. त्याचा कर्ता अज्ञात असतो. असे साहित्य केवळ पठणाद्वारे किंवा मौखिक परंपरेने जतन झालेले असते. अशा प्रकारच्या साहित्याला मौखिक साधने असे म्हणतात. इतिहास लेखनाबाबत घ्यावयाची काळजी. इतिहासाचे सा इतिहासाच्या साधनांचे आपण प्रकार पाहिले, त्या प्रकारात मोड मोडणारे विविध साधने पाहिली. परंतु या साधनांवरून कोणीही आणि कसाही इतिहास लिहू शकत नाही. इतिहास लेखनाबाबत कोणती काळजी घ्यावी हे आपण आता पाहणार आहोत.
इतिहासाच्या साधनांचा वापर करताना काळजी घ्यावी लागते. एखादा लिखित पुरावा केवळ जुना आहे म्हणून तो विश्वासार्ह असेलच असे नाही. तो मजकूर कोणी लिहिला, केव्हा लिहिला याची छाननी करावी लागते. विश्वासार्ह ठरलेल्या विविध साधनांच्या आधारे काढलेले निष्कर्ष एकमेकांशी पडताळून पाहावे लागतात. इतिहास लेखनात अशा चिकित्सेला फार महत्त्व असते. धन्यवाद.